नमस्कार, मी ॲडव्होकेट माधव. एक्सीडेंट वर मालिकाच्या या पहिल्या सदरात आपले मनपूर्वक स्वागत. पहिल्या भागामध्ये मोटर व्हेकल ऍक्ट एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या अस्तित्वात असलेल्या कायद्यात बदल केला गेला. हा कायदा मोटर व्हेकल ऍक्ट दोन हजार एकोणीस दुरुस्ती कायदा म्हणून अंमलात आणला गेला. रस्त्यावर होणाऱ्या अपघातात संबंधित अनेक सुधारणा, कठोर नियम आणले गेले. प्रत्येक वाहनाचा विमा काढणे हे अनिवार्य केले गेले. ऍक्सिडेंटच्या वेळी मदत करण्याची तरतूद केली आहे. ह्या कायद्यामुळे झालेले प्रमुख बदल याविषयी पहिल्या भागात एकदम सोप्या शब्दात आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. नवीन मोटार अपघात कायदा मोटार व्हेकल ऍक्ट पहिल्या कायद्यापेक्षा आकारला जाणारा दंड यामध्ये सुद्धा वाढ केलेली आहे. ह्या कायद्यातील प्रमुख बदल आपण एक एक करून समजून घेऊया. हिट अँड रन ह्या प्रकरणामध्ये दोषी आढळल्यास दहा वर्षापर्यंत शिक्षा आणि सात लाखापर्यंत दंड होऊ शकतो. हिट अँड रन करणाऱ्या व्यक्तीला कठोर शिक्षेची तरतूद केली गेली आहे. सर्व रस्ते वापरकर्त्यांसाठी अनिवार्य विमा संरक्षण अनिवार्य विमा संरक्षण निश्चित करण्यासाठी केंद्र सरकारने मोटर वाहन अपघात निधीची स्थापना केली गेली. आता अपघातग्रस्तांना मदत, अपघाताच्या घटनास्थळी त्वरित वैद्यकीय मदत आणि मदतीसाठी सुविधा उपलब्ध करून देण्याची तरतूद केली आहे. मोटार अपघात दावा न्यायाधिकरण एम एस सी टी मध्ये दावे सोडवण्यासाठी बारा महिन्याची अंतिम मुदत अशी तरतूद असून कमीत कमी कालावधीमध्ये क्लेम सेटल झाला पाहिजे हा त्याचा मुख्य हेतू आणि मुख्य उद्देश आहे. ड्रंक अँड ड्राईव्ह करणाऱ्यांसाठी कठोर शिक्षा, मद्यधुरी होऊन वाहन चालवल्यास सहा महिन्यापर्यंत शिक्षा, जास्तीत जास्त दंड होऊ शकतो. वाहनाचे नियम, प्रदूषण नियंत्रण, पीयूसी प्रमाणपत्र, नंबर प्लेट आणि योग्य लाईट, हॉर्नाशिवाय वाहन चालवल्यास दंड आकारला जातो. अपघातग्रस्तांना भरपाई, अपघातात मृत्यू झाल्यास मृत व्यक्तीचे त्याच्या वयानुसार, त्याच्या कामानुसार, त्याच्या नोकरीनुसार लावून दिलेल्या क्रायटेरियाप्रमाणे रुपये भरपाई मिळू शकते किंवा जर तो अपघातात जखमी झाला आहे, वाचला आहे, medical bill, loss of income ठरवून दिलेल्या क्रायटेरियाप्रमाणे न्यायालयाकडून नुकसान भरपाईचे आदेश केले जातात. या कायद्याच्या कलम एकशे सहासष्ट नुसार मोटार अपघात दावा न्यायाधिकरण M S C T motor अपघात ऍक्सिडेंट ट्रायब्युनलमध्ये भरपाईसाठी कोण अर्ज करू शकतो त्याच्या तरतुदीचा समावेश आहे. कलम दोन उपकलम तीस नुसार मालकाची व्याख्या स्पष्ट केलेली आहे. कलम तीन आणि चारचे उल्लंघन केल्याबद्दल मोटर वाहनाच्या मालकाची जबाबदारी, दोषयुक्त वाहन चालवण्यास दंड आणि वाहनातील ज्या दोषामुळे अपघात झाल्यास शारीरिक अथवा आर्थिक नुकसान होऊ शकेल असे एखादे दोषयुक्त वाहन सार्वजनिक ठिकाणी चालवल्यास मालक आणि चालकास दंड होऊ शकतो. मालक आणि चालकाने दुर्लक्षपणाने चालवल्यास वादग्रस्त वाहन जप्त केले जाते. ड्रायव्हर आणि मालक याच्यावर गुन्हा दाखल होऊन शिक्षेची सुद्धा तरतूद आहे. अर्थातच काय तर ह्या कायद्याचा उद्देश म्हणजे नवीन मोटार व्हेकल ऍक्ट हा प्रामुख्याने रस्त्यातील सुरक्षा वाढविणे, रस्त्यावर होणारे अपघाताचे प्रमाण कमी करणे आणि अपघाताने होणारे जखमी असेल, मृत्यू झाला असेल अशा केसमध्ये मयताच्या किंवा जखमीच्या वारसांना त्यांना जीवन जगण्यासाठी नुकसान भरपाई मिळवून देणे अशी अपघातग्रस्तांना जलद मदत, विशेष तरतूद, वाहतुकीत शिस्त, वाहन चालविताना अधिक जबाबदारी आणि लोकांना जलद न्याय मिळवून देण्याच्या उद्देशाने आहे. या कायद्याने वाहतुकीचे नियम कठोर केले आहेत. तर हा होता एक्सीडेंट वर मालिकाचा पहिला भाग. हा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.